नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण छानपैकी सोयाबीन खिमा बनवूया. त्यासाठी सोयाबीन घेतलेत मी, तर बारीक सोयाबीन घेतलेत आणि मस्त उकडून घेतलेत. गरम पाण्यात थोडं मीठ टाकून छान उकडून घेतलेत आणि छान चाळणीमध्ये निथळून घेतले. कांदा, टोमॅटो, मिरची हिरवी घेतलेली आहे आणि थोडंसं लसूण घेतलेलं आहे आणि त्याची पेस्ट करून घेतली. तर बघा मस्त मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. सोयाबीन खिमा करायचा आहे, त्यामुळे इथं बघा तेलामध्ये छान लसूण परतवून घेतले. लसणाचा मस्त की एका मिक्सरला बारीक वाटून घेतले लसूण आणि छानपैकी कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची टाकून छान मसाला, हळद, हिंग परतवून घ्यायचं आहे. थोडंसं कांदा लसूण मसाला वापरा आणि छान परतवून घ्यायचा आहे. एक नंबर. जशी आपण अंड्याची भुर्जी वगैरे किंवा असा मटणाचा खिमा बनवतो तसंच बनवतो. लाल तिखट हा घरचाच आहे आमचा, ह्याची मी रेसिपी टाकलेली, जाऊन बघू शकता. आणि छान तरीदार असं मस्त की होसपर्यंत कांदा टोमॅटो परतून घेतात. आता इथं सोयाबीन जे आपण बारीक करून घेतले त्याचा खिमा करून घेतलेला आहे मिक्सरला, ते आता छान परतवून घ्यायचं आणि ते छान असा परतवून झाला की एक वाफ काढून घ्यायची. त्याच्यामध्ये बटर आणि चीज टाकून छानपैकी असा मस्त मीठ टाकून छान खिमा तयार करतात. हा खिमा तुम्ही पावाबरोबर, ब्रेडबरोबर, चपातीबरोबर, टिफिनला, जेवणाबरोबर, कशाबरोबर खाऊ शकता, जेवणाच्या वेळीही खाऊ शकता. तर इथे छानपैकी पाव आणलेले आहेत मी आणि छान असा खिमाला एक दोन वा मस्त वाफा काढून द्यायच्या. छान तरी येसपर्यंत भरपूर सारी कोथिंबीर टाकायची आहे आणि छान असा खिमा तयार झालेला आहे. तुम्ही करता का? नसेल करत तर नक्कीच करून बघा. साधी सिंपल रेसिपी आवडत असेल तर ला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. अमूल बटर आणि चीज वापरलेला आहे. मस्त जितका जास्त कमी तुम्हाला आवडतं तुम्ही नाही वापरलं तर नुसता तेलामध्ये केलं काहीच हरकत नाही. तर बटर थोडंसं टाकायचं आहे आणि चीज टाकलेलं आहे. इथं पाव आणलेले आहेत आणि छानपैकी सर्व केलेला आहे. छान बटर भरपूर सारा टाकलेला आहे. चीज टाकला की एक नंबर चवीला लागतो खिमा, अगदी मटणाच्या खिम्यासारखा होतो हा तयार. आणि असा झालेला आहे खिमा आपला. खिम्याची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. साधी सिंपल असली तरी खूप सुंदर लागला आता हा. म्हणजे आता मटण खायचं नाही पण मग खिमा खायची इच्छा झाली आणि मग केला खिमा मी आणि मस्त पावाबरोबर सर्व केलेला आहे. एक नंबर झाला होता. चला तर पुन्हा भेटू नवीन काहीतरी, तोपर्यंत बाय बाय. मस्तपैकी बटरवर मस्त बटर टाकलेला आहे खिम्यात आणि छानपैकी खिमा पाव तयार झालेला आहे. चला तर मग या खायला. रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि कमेंट करत जा. एवढे बघता पण कमेंट करत नाही, नक्कीच कमेंट करा. Like, share, subscribe. पुन्हा भेटूया.